Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांच्यावर गंभीर आरोपांचा डोंगर उभा राहिलाय. वर्ग दोन मधील जमिनी वर्ग एक मध्ये करण्याचा चौऱ्याऐंशी प्रकरणांमध्ये थेट शासनाने तब्बल तीन कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचं चौकशीत उघड केलंय. फक्त पंधरा महिन्यांच्या कार्यकाळात खिरोळकर यांनी चौऱ्याऐंशी संचिका हाताळल्या. त्यापैकी काही प्रकरणात नजराणा शुल्क कमी करून घेतले गेले. या अनियमिततेवरून चौकशी समितीने स्पष्ट ठपका ठेवलाय. तीन महिन्यांच्या चौकशीनंतर जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल सादर झाला असून आता खिरोळकर यांना भरपाईसाठी जिल्हा प्रशासन नोटीस बजावणार आहे. याच प्रकरणात तिसगाव येथील जमिनीच्या बदलासाठी तब्बल तेवीस लाखांची लाच मागितल्यामुळे सत्तावीस मे रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने खिरोळकर आणि महसूल सहाय्यक दीपक त्रिभुवन यांना अटक केली होती. त्यानंतर दोघांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सर्व मंजूर प्रकरणांची सखोल चौकशीचे आदेश दिले. अपर जिल्हाधिकारी संभाजीराव अडकुणे यांच्या अध्यक्षतेखालील समितीने तपास करून शासनाचे नुकसान अधोरेखित केले आहे. याशिवाय अब्दी मंडी कार्यालयात तब्बल दीडशेहून अधिक संचिका हाताळणाऱ्या एका लिपिकाविषयीची चौकशी सुरू आहे. प्रत्येक संचिकेसाठी नजराणा घेऊनच तो प्रस्ताव पुढे पाठवत असल्याची चर्चा रंगली आहे. शासनाने नुकसान, लाचलुचपत आणि प्रशासनातील अनियमितता या सर्व घटनांमुळे जिल्हा प्रशासन हादरले आहे. आता पुढील कारवाईकडे सर्वांचे डोळे लागले. The police news bureau, Chhatrapati Sambhajinagar.